Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वडिलांच्या माळीवाडा येथील मंडप कार्यालयात चक्क पोटच्या दिवट्यानेच केली चोरी. वडिलांची पोलीस ठाण्यात धाव. कार्यालयातून रोख रक्कम, खरेदी खत आणि सही केलेले चेक चोरून नेल्याच्या संशयावरून कोतवाली पोलीस ठाण्यात मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश पंडित खरपुडे, वयवर्ष बेचाळीस, राहणार संदीप नगर, सारसनगर असे गुन्हा दाखल झालेल्या मुलाचे नाव आहे. या प्रकरणी त्याचे वडील पंडित नारायण खरपुडे, वयवर्ष सत्तर, राहणार विशाल गणपती मंदिरासमोर माळीवाडा यांनी गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी फिर्याद दिली आहे. सदरची घटना चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान फिर्यादीच्या माळीवाडा येथील विशाल गणपती मंदिरासमोर असलेल्या कैलास मंडप डेकोरेशनच्या कार्यालयात घडली. फिर्यादी यांच्या कार्यालयातून पंचवीस हजार सातशे रुपयांची रोख रक्कम, स्टेट बँक आणि अर्बन बँकेचे सही केलेले चार चेक आणि पंडित नारायण खरपुडे या नावाचे अक्षदा गार्डन येथील संपत्तीचे व सप्तपदी मंगल कार्यालय येथील पाच गुंठे जागेचे खरेदी खत चोरून नेले. त्यांचा संशय मुलगा निलेशवर असल्याने त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद देत गुन्हा दाखल केला आहे. तर अधिक तपास पोलीस अंमलदार आर ए आवटी करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.